दलित पँथरच्या वतीनं शाहू महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रमुख पाहुणे अमृतमामा भोसले होते. अध्यक्षस्थानी दलित पॅन्थरचे राज्य सरचिटणीस प्राध्यापक अशोक कांबळे होते. अमृतमामा यांनी शाहू महाराज यांच्या कार्याचा आढावा घेतला. तसेच प्राध्यापक अशोक कांबळे यांनी शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक असून जातीयता नष्ट करण्याचं कार्य केल्या केल्याचं प्रतिपादन केलं. प्रथम प्रास्ताविक जिल्हा कार्याध्यक्ष अविनाश कांबळे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी अब्दुल गफूर शेख, मुबारक शेख, सौ अपेक्षा कांबळे, सौ प्रियांका कांबळे, सौ मनीषा कांबळे, संतोषी कोले, सौ ज्योती भास्कर, सुधीर कमलाकर, किरण शेरखाने, दीपक जाधव, सुभाष भांडारकवटे, प्रशांत माने, भीमन्ना वडर, संजय यादव, दत्तात्रय गायकवाड, रवींद्र धुमाळ, चंद्रकांत कांबळे, सुहास कांबळे, सचिन कांबळे, हनोक कांबळे, सुधीर कमलाकर, सुभाष कांबळे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी आभार सौ अपेक्षा कांबळे, जिल्हा सल्लागार यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.